शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार का? राज्य सरकारकडून हालचाली सुरू. राज्यातील सर्व शेतकरी कर्जमाफीची वाट पाहत आहेत. कर्जमाफीवरून अनेक चर्चाही सुरू आहेत. पण सरकार आता विधानसभा निवडणुकीपूर्वी कर्ज माफ करणार अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. राज्यातील सर्व शेतकरी कर्जमाफीचा वाट पाहत आहेत. कर्जमाफीवरून अनेक चर्चाही सुरू आहेत. पण सरकार आता विधानसभा निवडणुकांपूर्वी कर्जमाफी करणार अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. तसेच शेतकऱ्यांवर किती कर्ज आहे, कर्जमाफीसाठी किती पैसा लागणार याची माहिती सरकारने गोळा केली आहे, असेही सूत्रांनी सांगितले. दरम्यान आता राज्य सरकार शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी एक मोठी घोषणा करणार आहे. यानुसार लवकरच राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाणार आहे. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने वित्त विभागाकडून हालचाली सुरू करण्यात आल्या आहेत. आता राज्य सरकार शेतकरी कर्जमाफीबद्दल कधी घोषणा करणार याच्याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. काही दिवसांपूर्वीच मंत्री अब्दुल सत्तार यांनी कर्जमाफीबद्दल एक विधान केले आहे. कर्जमाफीबाबत आम्ही सरकारकडे विनंती केली आहे. केंद्र सरकारच्या मदतीनं राज्य सरकार काही वाटा टाकून 3 लाख रुपयांपर्यंतचं शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू शकतं का, याची माहिती सरकार गोळा करू लागलं आहे. सरकार याबद्दल सहानुभूतीपूर्वक आहे, असे अब्दुल सत्तार म्हटले होते. त्यामुळे आता खरंच राज्यातील शेतकऱ्यांचे कर्ज माफ होणार आहेत का याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे.